नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रमोद पवार आपले All in One या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्य शासनाने एक GR 29 February 2024ला प्रकाशित केला. या GRच्या अंतर्गत राज्यातील 40 तालुक्यांमध्ये जे दुष्काळामुळे जे शेती पिकास नुकसान झालं आहे त्यांना सबसिडी देण्यात यावी या संदर्भातला हा GR राज्य शासनाने प्रकाशित केलेला आहे. खरीप हंगाम 2023मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानाकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्याची मान्यता देण्याबाबत हा GR राज्य शासनाने प्रकाशित केलेला आहे. तर त्या अंतर्गत पहा शासन निर्णय काय आहे. खरीप हंगाम 2023 करिता दुष्काळ जाहीर केलेल्या 40 तालुक्यांमधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण रुपये 2443 कोटी 22 लक्ष 71 हजार इतका निधी शासनाने वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर या अंतर्गत हा निधी कोणाकोणाला मिळणार आहे त्याबाबतची थोडी एक माहिती ते पाहून घ्या. एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करा. एका हंगामात एका वेळेसच मदत ही देणे योग्य आहे. तसेच पहा, सन 2023च्या पावसाळी हंगामामध्ये यापूर्वी अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या ज्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता मदत दिली आहे त्या क्षेत्रातील त्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता या शासन निर्णयाद्वारे पुन्हा मदत अनुज्ञेय नाही, त्यामुळे द्विरुक्ती होणार नाही याची आपण खात्री करून घ्यावी. म्हणजे डबल डबल ज्यांना आधीच <clears throat> नुकसान भरपाई मिळाली आहे त्यांना पुन्हा यामध्ये नुकसान भरपाई किंवा जे दुष्काळामध्ये जे झालेले नुकसान आहे ते पुन्हा मिळणार नाही. तर त्यामध्ये कोणकोणते तालुके आहेत ते आपण एकदा पाहून घेऊया. तर तालुके पहा, जिल्हा नाशिकमध्ये मालेगाव, सिन्नर, येवला, धुळे, शिंदखेडा, नंदुरबार, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव, बुलढाणामध्ये बुलढाणा, लोणार, छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, जालना, भोकरदन, बदनापूर, अंबड, मंठा, बीडमध्ये वडवणी, धारूर, अंबाजोगाई, धाराशिवमध्ये वाशी, धाराशिव, लोहार, पुणेमध्ये पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर, सोलापूरमध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, मांडा, सातारामध्ये वाई, खंडाळा, कोल्हापूरमध्ये हातकणंगले, हातकणंगले, गडहिंग्लज आणि सांगलीमध्ये शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा, मिरज. तर हे 40 तालुके होते. त्या 40 तालुक्यामध्ये सरकारने दुष्काळी जे अनुदान आहे, सबसिडी, हे वाटप करण्याचा निर्णय यामध्ये सरकारने घेतला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.